धुळे शहरातील आग्रा रोडवर असलेल्या एका खासगी लॉज मधून चार बांगलादेशी नागरिकांना अटक करण्यात आलेली आहे यामध्ये एका पुरुषासह तीन महिलांचा समावेश आहे अन्य दोन बांगलादेशी नागरिक फरार असल्याची माहिती समोर आली असून धुळे त्यांचा शोध घेत आहे हे नागरिक बांगलादेश आणि पाकिस्तानमध्ये काही लोकांशी संपर्कात असल्याची देखील प्राथमिक माहिती समोर आलेली आहे एका व्हर्च्युअल ऍपद्वारे हे बांगलादेशमध्ये संपर्क साधत असल्याचं पोलीस तपासात समोर आले आहे या प्रकरणी पोलीस अधीक्षक तपास करीत आहेत गुन्हा अन्वेषण विभागाने केलेल्या या कार्यवाहीमुळे लोक राहिलेले आहेत राहत आहेत आणि ते बांगलादेशी असण्याची दाट शक्यता आहे बीच्या टीमने तिथे एक रेड केली असता तिथे आपण चार लोकांना अटक केलेली आहे त्यांची नावं अशी आहेत की मोहम्मद मेहताब बिलाल शेख शिल्पी बेगम मोहम्मद बेदा ब्युटी बेगम पोलस शेख आणि रिपा रफिक शेख या चौघांना आपण आज अटक केलेली आहे आणि त्यांना भारतात प्रवेश तसेच परकीय नागरिक आदेश आणि बी एन एस त्यांच्या याच्यानुसार आपण गुन्हा दाखल केलेला आहे याच्यामध्ये हे सगळे लोक बांगलादेशी आहेत आणि त्यांनी इथे येऊन त्यांचं वास्तव्य मुंब्रा येथे इंदिरानगर येथे होतं आणि त्याप्रमाणे आपण त्याच्यावर आता कारवाई केलेली आहे आणि हे कसे आले काय आले याचा तपासामध्ये आपण निष्पन्न